हो. तुम्ही बाहेर खूप दान धर्म कराल, पण घरात आई वडील जर सुखी नसतील तर त्या दान धर्माला काही किंमत राहत नाही महाराज. म्हणून आई वडिलांना जीव लावा महाराज. विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, झिजविली त्यांनी काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरील सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया,
मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया.
ए विसरू नको रे आई बापाला, झिजविली त्यांनी काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरील सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही
तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया.
तुला मिळेल बंगला गाडी, त्याची गाडी मोटर गाडी,
तुला मिळेल बंगला गाडी, त्याची गाडी मोटर गाडी.
आई बाप मिळणार नाही, ही जाण राहू दे थोडी,
आई बाप मिळणार नाही, ही जाण राहू दे थोडी.
ए विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, झिजविली त्यांनी काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरल सुखाची छाया रे वेड्या,
मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया.
म्हणून आई वडिलांना जीव लावा महाराज, आई वडिलांची घरी सेवा करा. कारण तुम्हाला एक वाक्य सांगतो, नीट आहे का? देवाची पूजा केल्याने देव भेटेलच असं नाही, देवाची पूजा केल्याने देव भेटेलच असं नाही, पण आई वडिलांची जर सेवा केली तर देव भेटणारच, याच्यात काही शंका नाही. म्हणून आई वडिलांची सेवा करा महाराज. आई वडिलांजवळच सर्व तीर्थ आहे, कुठं हिंडायची गरज नाही, कुठं जायची गरज नाही, फक्त आई वडील खुश ठेवा महाराज. विठाला विठाला.
हो, कारण हा नरदेह पुन्हा पुन्हा नाही, हा नरदेह एकदाच आहे महाराज. तुम्ही बा, एखादा जनावर जर मेलं ना, जनावर, एखादा जनावर, त्याचा कुठलाच अवयव वाया जात नाही, काहीतरी उपयोगाला येतोच महाराज. त्याच्या चमड्याचा आपण चप्पल घालू शकतो महाराज. हो, पण हे जनावर जर गेलं ना, हे जनावर काहीच उपयोग होत नाही. गेल्यावर काहीच उपयोग होत नाही. जाळल्यावर राख होती, पुरल्यावर किडे खाऊन टाकतात, याचा काहीच उपयोग होत नाही. पण हा नरदेह जर भक्ती तल्लीन झाला, हा नरदेह जर नामचिंतनाकडे गेला, तर याच्यासारखा पवित्र देह पृथ्वी तलाव कुठं नाही. पवित्र तो देह
वाणी पुण्यवंत जो वदे अच्युत सर्व काळ, जो वदे अच्युत सर्व काळ, जो वदे अच्युत सर्व काळ.
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत जो वदे अच्युत सर्व काळ. हा देह जर भगवंताच्या नामात तल्लीन झाला, त्याच्यासारखा पवित्र देह पृथ्वी तलावर नाही. आणि या देहाची ज्याला किंमत कळाली, या देहाची ज्याला किंमत कळाली, तो म्हणतो या जगण्यावर, या जीवनावर शतदा प्रेम करावे. आणि ज्याला याचा कंटाळा आला, आयुष्याचाच ज्याला कंटाळा आला, तो म्हणतो यमा चिठ्ठी कुठं हरवली. फरक पहा तुम्ही. हा नरदेह सारखं सारखं नाही, आंधळाच्या हातामध्ये जसा कावळा सापडावा ना, तसा हा नरदेह आपल्याला मिळालाय. शेवटची पाळी एक मनुष्य जन्म चुकलिया वर्म फेरा पडे. मा शेवटचा जन्म आहे मनुष्य जन्म. हो, तुम्ही पहा आता हा माईक आहे, या माईकची वॉरंटी आहे का नाही? माईकची वॉरंटी आहे ना? गाडी घेतली वॉरंटी आहे. बल्ब, बल्बची गॅरंटी आहे, गॅरंटी, वॉरंटी नाही. वॉरंटी म्हणजे काय? दुरुस्ती करून देणे, आणि गॅरंटी म्हणजे दुसरं नवीन पीस देणे, बरोबर? मग बल्बची सुद्धा गॅरंटी आहे, बल्बची. पण ज्याच्यासाठी बल्ब लावायचा आहे त्याची गॅरंटी आहे का? तो कधी उडण सांगता येतं का? नाही ना महाराज. या देहाची एक क्षण सुद्धा गॅरंटी नाही. क्षणभंगूर नाही.
नाही भरवसा, क्षणभंगुर नाही भरवसा, हरे सावध तोडा मायाचा, हरे सावध तोडा मायाचा, काही न चले मग गळा पडेल पाचा, काही न चले मग पुढे हुशार चोर आहे
या देहाची एक क्षण सुद्धा गॅरंटी नाही. क्षणभंगूर नाही भरवसा. हो, अजिबात या देहाची गॅरंटी नाही. कितीही प्लॅनिंग करा हो तुम्ही, कितीही प्लॅनिंग करा, जो जाणार आहे तो जाणारच आहे, त्याला तुम्ही थांबू शकत नाही. जो जन्माला आला तो एक ना एक दिवस जाणार आहे. मग जाणारच जर आहात, जर एवढा अनमोल किमतीचा नरदेह जर तुम्हाला मिळालेला आहे तर या नरदेहात येऊन एकच करा. काय करा? अभंगाचं पहिलं चरण.
क्षण क्षणाची करावा विचार, क्षण क्षणाची करावा विचार,
या देहाची एक क्षण सुद्धा गॅरंटी नाही. क्षणभंगूर नाही भरवसा. हो, अजिबात या देहाची गॅरंटी नाही. कितीही प्लॅनिंग करा, जो जाणार आहे तो जाणारच आहे, त्याला तुम्ही थांबू शकत नाही. जो जन्माला आला तो एक ना एक दिवस जाणार आहे. मग जाणारच जर आहात, जर एवढा अनमोल किमतीचा नरदेह जर तुम्हाला मिळालेला आहे तर या नरदेहात येऊन एकच करा. काय करा? अभंगाचं पहिलं चरण.
क्षण क्षणाची करावा विचार, क्षण क्षणाची करावा विचार, करावा विचार, क्षण क्षणाची करावा विचार,
क्षण क्षणाची करावा विचार, क्षण क्षणाची करावा विचार, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. क्षणोक्षणी एवढाच विचार करा की या भवसागरातून कसं सुटू, जन्म मरणातून आपली कशी सुटका होईल. कारण नरदेह सारखा नाही महाराज, कोणालाच मिळत नाही पण आपल्याला मिळाला महाराज. स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा मृत्यूलोकी व्हावा जन्म. हो, स्वर्गातील देवांना सुद्धा वाटतं हा नरदेह मिळावा, पण त्यांना मिळत मिळाला कोणाला? आपल्याला मिळाला ना. म्हणजे आपण धन्य झालो. काय झालो आपण? धन्य झालो. धन्यता कोणालाच मिळत नाही पण आपल्याला मिळाला. मग आपण कसं झालो? धन्य झालो ना महाराज. काही लोक म्हणतात लागलं बाबा विहिरीला पाणी, लागलं बाबा विहिरीला पाणी. आता खणल्यावर काय लागणार? खणल्यावर काय लागणार? पाणीच लागणार ना. त्यात काय धन्यता आहे का? हा, झालं बाबा पोरग, लग्न झाल्यावर काय होणार? पोरग. म्हणजे ही धन्यता नाही जे कोणालाच मिळत नाही पण आपल्याला मिळालं, ही धन्यता आहे महाराज. हो, नरदेह कोणाला मिळत नाही पण आपल्याला मिळाला, आपण धन्य आहोत महाराज. मग या नरदेहामध्ये आल्यानंतर कमीत कमी देवाची भक्ती केली पाहिजे. चोवीस तासातले चोवीस मिनिटं तरी देवाला दिले पाहिजे, तेव्हा बाकीचा वेळ देव आपल्याला सांभाळेल महाराज. हो, आणि कसं राहिलं पाहिजे? ठेविले अनंते तैसेचे राहावे, चित्ते असो द्यावे समाधान. विठाला विठाला. हो, कारण किती काही करा, इथं कोणी कोणाचं, इथं कोणी कोणाचं
नाही रे नाही कुणाचे कुणी नाही रे नाही कुणाचे कुणी.
नाही.
नाही रे, नाही रे, नाही रे, नाही रे, नाही रे, नाही रे, नाही नाही. हा, सुंदर प्रमाण दिलं महाराज. इथं कोणी कोणाचं याच्यात सांगण्यात तात्पर्य कोणी कोणाचं नाही. तुम्हाला सांगतो पहा, चार लाख तीस हजार माणसं होते रावणाच्या घरात. किती किती महिला मंडळ? चार लाख तीस हजार. त्याला राशन किती भेटत असेल? चार लाख तीस हजार माणसं एकटा रावणाच्या घरात. तुम्हाला सांगण्याचा मुद्दा काय माझा, इथं कोणी कोणाचं हे शेवटपर्यंत ध्यानात ठेवायचं बरं का, आता किर्तन संपेपर्यंत. चार लाख तीस हजार माणसं रावणाच्या घरात आणि रावणाला इंद्रजित नावाचा मुलगा, रावणाला इंद्रजित नावाचा मुलगा, कोणी मेघनाथ म्हणतं, कोणी इंद्रजित म्हणतं, ज्यांनी चौदा वेळा इंद्राला हरवलं, चौदा वेळा, त्याचं नाव काय? इंद्रजित. आणि इंद्रजित जर मरत नाही तर रावण मरत नाही. आणि इंद्रजित कसा मरल हे फक्त त्याच्या चुलत्याला माहित होतं. चुलता कोण? चुलता कोण? बिभीषण. म्हणजे चुलत्यानी मीटिंग घेतली, कोणाला मारायची? पुतण्याला मारायची. कोणी मीटिंग घेतली? आहे का कोणी कोणाचं? महिला मंडळ आहे का कोणी कोणाचं इथं? नाही ना. चुलत्यानी मीटिंग घेतली, पुतण्या मारायची, सगळं फायनल करून टाकलं. बिभीषणाने रामाला सांगितलं, हे बघ तुझ्याच्यानी सीता तर मिळणं अवघडच आहे, तुझ्याच्यानी रामही आपला रावणही मारला जाणार नाही आणि इंद्रजितही मारला जाणार नाही. तुला जर इंद्रजिताला मारायचं असेल तर त्याच्या हातात बाण येऊ देऊ नको. कोण सांगते? कोण सांगते? बिभीषण. त्याचा चुलता कोणाला सांगतोय? रामाला. काय सांगतोय? त्याच्या हातात बाण येऊ देऊ नको. कोणाच्या हातात? इंद्रजिताच्या हातात. इंद्रजिताच्या हातात जर बाण आला, लक्ष्मण संपला ना. सगळं फायनल करून टाकलं बिभीषणाने, मीटिंग बिटिंग सगळी फायनल झाली, युद्ध सुरू झालं महाराज. इंद्रजिताने मागं भात्यात हात घातला, तोच समोरून एक असा बाण आला, इंद्रजिताचा हात ढोपऱ्यातून उडाला, लंकेत जाऊन पडला. असाच भूकंप झाला, असा आवाज झाला भूकंप सारखा. कारण हात कोणाचा होता? इंद्र. हा, चौदा वेळा इंद्राला हरवलं, तो साधा हात आहे का? ते ढाई किलो का हात, ते काहीच नाही. <laughs> <laughs> तो हात अवघड आहे महाराज. लंकेत जाऊन पडला, भूकंप होईल असा आवाज झाला. इंद्रजिताची बायको बाहेर आली. कोण इंद्रजिताची बायको? कोण? सुलोचना. इंद्रजिताची बायको ही पतिव्रता होती. कशी होती महिला मंडळ? अहो कशी होती? मग कधी मी गेल्यावर सांगणार का? गेल्यावर म्हणजे घरी गेल्यावर. इंद्रजिताची बायको पतिव्रता होती. पतिव्रता म्हणजे कळतं ना तुम्हाला? नाही तर अजून दहा मिनिटं जातील सांगायला. सांगू का तुम्हाला? आता विषय निघाला म्हणून सांगतो बरं का. पुरुष मंडळी ऐका, महिला मंडळी पाच प्रकारचे असतात. किती? किती? पाच. आता पहिलं ऐका, पहिलं पाच प्रकारचे असतात. शंकिनी, शंकिनी, डंकिनी, हत्तीनी, पद्मिनी आणि चित्रिणी. किती झाली? पाच. शंकिनी म्हणजे कायम नवऱ्यावर शंका घेते, कुठे गेले होते आणि एवढा उशीर कामून झाला. मग कायम नवऱ्यावर काय? अहो कायम नवऱ्यावर काय? अहो कायम नवऱ्यावर काय? संशय, संशय, शंका. मग ती कोण? शंकिनी. हा, पुढं ऐका आता. दुसरा प्रकार आहे डंकिनी. डंकिनी म्हणजे कायम नवऱ्याला डंक मारते. तुम्ही असेच आणि तुम्ही तुम्ही असंच करता आणि तुम्ही तुम्हाला अनुभव आहे वाटत. ती कोण? डंकिनी. शंकिनी, डंकिनी. हत्तीनी म्हणजे हातात रिमोट, समोर टीव्ही, खायचं आणि घर मस्त राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही. ते तिकडे काही होऊ दे दुनियात, आपण टेन्शन घ्यायचं नाही, नुसतं टीव्ही बघत राहायचं, आयुष्यमध्ये राहायचं. तिला हत्तीनी म्हणतात. हातात रिमोट. चित्रिणी म्हणजे समोर आरसा, फेरन लवली, पॉन्ड्स, लिपस्टिक, एवढा असलं म्हणजे ती खुश, तिला दुसरं काहीच नको जगात, दुसरं काही नाही. ती चित्रिणी. आणि सर्वात श्रेष्ठ ती पद्मिनी. घरच्यांचा विचार करून, सर्वांचा विचार करून, संसार करून परमार्थ करते. ती कोण? पद्मिनी. मग महिला मंडळ आपण विचार करायचा, आपण कुठल्या कॅटेगरीमध्ये बसतो. विठाला विठाला. याच्याही पुढे जाऊन सांगतो, पायात चप्पल, पायात चप्पल, हातात बांगड्या, कपाळी कुंकू, डोक्यावर पदर, नवऱ्याचा आदर, आणि तीच खरी इंडियन मदर. पायात महिला मंडळ, पायात सँडल, पायात चप्पल, हातात बांगड्या, कपाळी टिकली लावा, काय प्रॉब्लेम नाही, पण लावा. डोक्यावर, अहो डोक्यावर, अहो डोक्यावर नुसता म्हणायला, जे मोठ्याने म्हणतं ना पदर, त्याच डोक्यावर पदर. नवऱ्याचा आदर आणि तीच खरी इंडियन मध्ये. विठाला विठाला.
आपला विषय चालला होता, इंद्रजिताचा हात लंकेत जाऊन पडला. इंद्रजिताची बायको सुलोचना बाहेर आली, ती पतिव्रता होती. तिने तो तुटलेला हात पाहिला आणि प्रश्न केला, ज्यांनी चौदा वेळा इंद्राला हरवलं त्याचा हात तोडायची डेअरिंग केली कोणी? कोणी केली? कोणी केली? अहो तिच्या बापानेच केली ना. लक्ष्मण कोण होता? कोण होता? मग पाहुणे रावळे कशाला असतात? कोण म्हणलं बाप व्हायला असतं? <clears throat> इथं कोणीच कोणाचं, आपला विषय कुठं चाललाय ध्यानात ठेव, इथं कोणी कोणाचं नाही. तो हात घेतला सुलोचनाने इंद्रजिताचा आणि दरबारात आली आणि रावणाला म्हणाली, ज्यांनी माझा नवऱ्याचा हात तोडला त्याचा मी बदला घ्यायला चालली. रावण म्हणला जा. पण त्या दरबारातली लोक एवढी विचित्र होते ना महाराज, ते म्हणले रावणाला, तू काय हातबल झाला का? तुझी सून तरुण आहे, विधवा झाली, उद्या राम जर म्हणाला माझी बायको आणून देन, मग तुझी सून घेऊन जातं, काय करशील? मग तुम्हाला सांगतोय, दरबारातली लोक अजून मेली नाही, हे आडनाव बदलून पुन्हा जन्माला आली, टोळी तीच आहे महाराज. तुम्हाला माहिती आहे ना, कारण इथं कोणी कोणाचं नाही. पण रावणाने याच्या उत्तर फार खास दिलं महाराज. रावण म्हणला, ज्या राज्यात राम आहे, ज्या राज्यात राम आहे त्या राज्यात स्त्रीवर अन्याय होऊ शकत नाही. हो, शत्रूला सुद्धा चांगला म्हणणारा रावण, वाक्य नीट आहे का, शत्रूला सुद्धा चांगला म्हणणारा रावण सख्या भावानं त्याला बरबाद केलं, तुमचं आमचं काय घेऊन बसलं? हो, मग मला एक सांगा, रावणाला सगळ्यात जास्त बरबाद रामाने केला का बिभीषणाने? पुरुष मंडळी, कोणी केलं? बिभीषणाने. अहो रक्ताचे रक्ताचे राहिले नाही महाराज, लय अवघड आहे महाराज. इथं कोणी कोणाचं नाही. याच्याही पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, मंदोदरी रावणाला विचारते, मंदोदरी तुम्ही एवढे शूरवीर आहात, पराक्रमी आहात. कोण म्हणते? मंदोदरी, ती पण पतिव्रता होती. तुम्ही एवढे शूरवीर आहात, पराक्रमी आहात, मग तुम्ही सीतेला पळवल्यानंतर तुम्ही तुमची इच्छा का पूर्ण केली नाही? कोण म्हणतंय? मंदोदरी. तुम्ही तुमची इच्छा का पूर्ण केली नाही? रावण म्हणला, मंदोदरी तोंडाला लगाम घाल, इंद्रजीत गेलाय, माझी एक बाजू जवळजवळ संपली. मंदोदरी म्हणाले, शास्त्राच्या गप्पा तुम्ही सांगू नका, सीतेला पळवल्यानंतर तुम्ही तुमची इच्छा का पूर्ण केली नाही तेवढं सांगा. रावण म्हणाला, ऐक मंदोदरी, मी माझी इच्छा आजही पूर्ण केली असती, कालही पूर्ण केली असती, पण माझी मी इच्छा का पूर्ण केली नाही ऐक. मी सीतेला पळवण्यासाठी गोसाव्याचं रूप घेतलं, माझ्या हातात कटोरा होता आणि मी झोपडी पुढे गेलो, माय भिक्षा वाढ, आणि मी खानदानी असल्यामुळे लंका गेली तरी चालेल, पण माय शब्दाला धोका देणार नाही, याला रावण म्हणतात. जळाली लंका, येथ वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती. म्हणून इथं कोणी कोणाचं नाही महाराज.